आपल्यासोबत अ, किसन भोर आहेत. ते नारायणगावच्या विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्या दिवशी नेमकं काय घडलं आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. शेवटी वास्तव लोकांपुढे यायला हवं. बाबा नमस्कार, काय म्हणते तब्येत?
बरी आहे आता.
काय नाव आपलं?
किस नाव सांगू काय?
तुमचं नाव काय?
किसन लक्ष्मण भोर.
काय घडलं त्या दिवशी नेमकं?
आपलं शाळू कापताना आता तावळ्यामुळं झालं अहो. मी उभं राहिलो, खाली पडलो लगेच, हरवलं मोठ्याने.
नाही नाही काय झालं तुम्हाला?
वाघाने धरलं.
अच्छा, वाघाने धरलं?
हा, वाघाने धरलं.
किती वाजता?
पाचच्या दरम्यान.
पाचच्या दरम्यान. वाघाने कुठे पायाला धरलं का?
हा, पायाला पायाला.
कोणी कोणी पाहिलं?
मला माहित नाही, मी खाली पडलो.
अच्छा, खाली पडले.
हा.
म्हणजे बिबट्यानीच धरलं हे तुम्ही पाहिलं?
बिबट्यानीच पार मागून येऊन.
अच्छा, मागून येऊन आणि जखम केली खाली पायाला.
हा. हा, पायाला धरलं मला मागून येऊन.
मग त्याच्या काही नख्या वगैरे नाही लागल्या?
नाही का, नाही, तावल्यामुळे झालं मला.
काय म्हणले?
तावल्यामुळं. तावलं ना असं खाली खाली पडलं ना, उभं कापीत तर मी उभं राहिलो, तर पळून गेलं. नाही पाहिलं नाही कुठं का पळालं कुठं का.
बिबट्यानी हल्ला केला, तुम्ही बिबट्याला पाहिलं?
हा, हाणलं, मी हाणलं त्याला.
तुम्ही त्याला आणलं?
हा, इळा.
मग आता तब्येत बरी आहे ना?
हा.
वन खात्याचं कोण कोण भेटायला आलतं?
हा.
वन विभागाचं भेटायला कोण कोण आलतं?
सगळे आते सगळे.
सगळे साहेब लोक आलते?
हा, साहेब लोक होते सगळे.
आता तब्येत बरी आहे?
हा, बरे आहे आता.
आपल्यासोबत अ, किसन भोर आहेत. हिवरे येथे चार दिवसापूर्वी जनावरांचा चारा कापायला गेल्यानंतर चारा कापत असताना बिबट्याने हल्ला करून जखमी बाबांना केलं असं बाबांचं म्हणणं आहे. आता आपण डॉक्टरांना पण विचारणार आहोत, बाबांना नेमकी जखम कशामुळे झाली, बिबट्याचे दात लागलेत का नख्या लागल्यात, काय आहे हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. मागील आठवड्यामध्ये शेतामध्ये जनावरांचा चारा कापत असताना किसन भोर हे जखमी झाले, बिबट्यांनी हल्ला केला अशी प्रथमदर्शनी माहिती मिळते. विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. बाबांची प्रकृती नेमकी कशी आहे, सरांनी काय काय उपचार केले, आपण जरा जाणून घेऊया. सर, किसन भोर हे आपल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट झाले, त्यांची तब्येत कशी आहे?
नमस्ते. सध्या त्यांची कंडिशन स्टेबल आहे. सुरुवातीला जेव्हा त्यांना आणलं होतं मागच्या आठवड्यात, त्यांना त्यांचे नातेवाईक घेऊन आले होते. जेव्हा त्यांनी आणलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की शेतात काम करत असताना त्यांना त्यांच्यावर बिबट्यांनी हल्ला केला व त्या हल हल्ल्यामध्ये <clears throat> ते जखमी झाले होते आणि जखमी झाल्यानंतर ते बेशुद्ध अवस्थेत तिथं होते. नंतर नातेवाईक नातेवाईक जेव्हा इथं घेऊन आले तेव्हा त्यांच्या पायातून रक्तस्राव होत होता बऱ्यापैकी प्रमाणात. तर प्रथमदर्शनी याच्यात असं निष्पन्न झालं की जी जखम पायाला झाली होती ती रक्तवाहिनीवर अटॅक झालेला असणार असं दिसत होतं त्यातून, आणि ती रक्तवाहिनी फुटल्यामुळे त्यातून बऱ्याच काही प्रमाणात रक्तस्राव झाला होता. तो तर तो रक्तस्राव झाल्यामुळे पेशंटच्या शरीरातील रक्तचं प्रमाण कमी झालं व त्यामुळे त्याचं बी पी वगैरे कमी झाला होता. बी पी लागतच नव्हता आल्या आल्यानंतर, त्यामुळे पेशंटची कंडिशन सिरियस झाली होती. बी पी न नसल्यामुळे किडनी काम करत नाही, किडनी काम करत नसल्यामुळे लघवी पण होत नव्हती. तर अशा याच्यात प्रथम याच्यात इमर्जन्सीमध्ये ट्रीटमेंट चालू केली आम्ही. रक्त पेशंटला रक्त बी पी वाढण्याचे इंजेक्शन चालू केले व नंतर रक्तही चढवलं गेलं. जे खाली पायाच्या रक्तवाहिनीमधून रक्तस्राव होतो त्यासाठी आम्ही सर्जन डॉक्टर डोके सर यांचाही ओपिनियन घेतलं, तेही स्वतः लवकर आले. इमर्जन्सीमध्ये येऊन जी वेसल म्हणजे जी रक्तवाहिनी फुटलेली होती तिथं आम्ही क्लॅम्प करून स्टिच टाकून त्या म्हणजे प्राथमिक उपचारासाठी स्टिच टाकून ते रक्तस्राव जे होत होतं ते थांबवलेलं आहे. त्यानंतर पेशंटची प्रकृती हळूहळू सुधारत गेली व बी पी वर आला व लघवी वगैरे होऊ लागली. तर सध्याच्या कंडिशनला पेशंटची कंडिशन परिस्थिती सुधारलेली आहे आहेत. एक दोन दिवसात डिस्चार्जचा आमचा प्लॅन पण आहे त्यांना.
सर, ब- सदर इस्मावर बिबट्यांनी हल्ला केला का वेगळं काही असू शकतं काय?
सध्या तर आता हे बघा, आमच्या इकडं असं असतं की जे नातेवाईक जी हिस्ट्री सांगतात आम्ही त्याप्रमाणे जातो. तो हल्ला आता बिबट्याचा आहे का अजून कसला आहे ते सगळं वन वन विभाग किंवा बाकीचे जे त्यांचे इन्व्हेस्टिगेशन
तुमचं प्राथमिक ओपिनियन काय असेल?
नाही असू शकतो, बिबट्याचाही हल्ला असू शकतो, आमचं हेच म्हणणं आहे. पण मग आता जी हिस्ट्री असते त्याच्यावरूनच सांगतो. आता बिबट्याचा हल्ला म्हणजे त्यात दोन भरपूर प्रकार असतात. नख लागू शकतो, दात लागू शकतो. तर नख लागलंय की दुसरं काही आहे याला डिफरन्शिएट करायला आमच्याकडे काही नाही. त्याच्यासाठी त्यांनी मग फॉरेन्सिक टीमचं ओपिनियन घ्यायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
किसन भोर यांची प्रकृती उत्तम आहे. दोन दिवसामध्ये त्यांना डिस्चार्ज दिला जाणार आहे. विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये डॉक्टर डोके आणि ह्या सगळ्या मंडळींनी बाबांना वाचवलेलं आहे. बाबांवर हल्ला नेमका बिबट्याने केला का वेगळं काय घडलं हा भाग एक वेगळा आहे, पण बाबांना वाचवण्यामध्ये विघ्नहर्ता हॉस्पिटलला यश आलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.